नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी एक हजार सराव प्रश्नांचा समावेश असणारी सिरीज आपण सुरू केलेली आहे. यापूर्वी आपण दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ही जी स्पेशल सराव सिरीज आपण सुरू केलेली आहे त्यामध्ये तुमचा सराव होण्यासाठी आपण एक प्रश्न आणि चार पर्याय असतील अशा प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ देण्यात आला आहे, जो स्क्रीनवर तुम्हाला दिसणार आहे. या पाच सेकंदामध्ये तुम्हाला तुमचे उत्तर कॉमेंट करायचे आहे, ज्यामुळे तुमचा अभ्यास होण्यास मदत होईल. अशा प्रकारच्या व्हिडिओ सिरीजमधील हा तिसरा व्हिडिओ आहे. या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. चला तर वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, काँग्रेस पक्षाच्या एकोणावीसशे बेचाळीसच्या वर्धा येथील अधिवेशनात भारत छोडोचा ठराव कोणी मांडला होता? पर्याय दिलेले आहेत महात्मा गांधी, पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद. या पाच सेकंदाच्या वेळात मित्रांनो तुम्हाला तुमचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, महात्मा गांधी. म्हणजेच काँग्रेस पक्षाच्या एकोणावीसशे बेचाळीसच्या वर्धा येथील अधिवेशनामध्ये महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला होता. पुढचा प्रश्न आहे, चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय आहेत वसंतराव नाईक, उत्तमराव पाटील, नानासाहेब कुंटे, रावसाहेब ओक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, नानासाहेब कुंटे. चले जाव या आंदोलनामध्ये कुलाबा जिल्ह्याचे नेतृत्व हे नानासाहेब कुंटे यांनी केले होते. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, वनस्पतीला स्वतःचे अन्न तयार करण्यासाठी कोणत्या गोष्टीची सर्वात जास्त आवश्यकता असते? पर्याय एक कीटकनाशके, पर्याय दोन कंपोस्ट खत, पर्याय तीन सूर्यप्रकाश आणि पर्याय चार रासायनिक खते.
प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सूर्यप्रकाश.
वनस्पतीला स्वतःचे अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाश या गोष्टीची सर्वाधिक आवश्यकता असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय शासन कायदा एकोणावीसशे पस्तीस मधून कोणत्या तरतुदी या राज्यघटनेमध्ये घेण्यात आलेल्या आहेत? पर्याय आहेत प्रशासकीय, लोकसेवा आयोग, संघराज्य योजना, या वरीलपैकी सर्व.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच भारतीय शासन कायदा एकोणावीसशे पस्तीसमधून प्रशासकीय, लोकसेवा आयोग आणि संघराज्य योजना या तीनही तरतुदी भारतीय राज्यघटनेमध्ये घेण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, इमॉर्टल ऑफ मेलो हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय आहेत अनिश त्रिपाठी, चेतन भगत, रश्मी बन्सल, यापैकी नाही. इमॉर्टल ऑफ मेलो हे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अनिश त्रिपाठी. इमॉर्टल ऑफ मेलो हे पुस्तक अनिश त्रिपाठी यांनी लिहिलेले आहे. मित्रांनो, पुस्तक आणि लेखक अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न परीक्षेला विचारण्यात येतात, त्यामुळे पुस्तक आणि त्यांचे लेखक आपल्याला माहिती असणे खूप गरजेचे आहे. पुढचा प्रश्न आहे, एखादे विधेयक हे धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? पर्याय देण्यात आलेले आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभेचे अध्यक्ष, राज्यसभेचे अध्यक्ष. मित्रांनो, हा प्रश्न या अगोदर खूप वेळेस परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न जे अगोदर परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले आहेत ते सर्व प्रश्न आपण आपल्या सराव सिरीजमध्ये अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न आहेत जे यापूर्वी प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, लोकसभेचे अध्यक्ष. म्हणजेच एखादे विधेयक हे धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार हा लोकसभेच्या अध्यक्षांना असतो. प्रश्न क्रमांक सात, गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार हा पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? पर्याय आहेत प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी, सरोजिनी नायडू, ममता बॅनर्जी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंदिरा गांधी. गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार मिळवणाऱ्या इंदिरा गांधी या भारतातील पहिल्या महिला आहेत. प्रश्न क्रमांक आठ, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचे प्रमाण किती टक्के होते? पर्याय एक आहे पंचेचाळीस पूर्ण पर्याय एक आहे पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के, पर्याय दोन एकोणसत्तर पॉईंट तेवीस टक्के, पर्याय तीन तेहतीस पॉईंट दहा टक्के आणि पर्याय चार आहे पन्नास टक्के. मित्रांनो, जनगणनेवर खूप सारे प्रश्न विचारण्यात येतात. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. दोन हजार अकराला जी जनगणना झाली होती त्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचे प्रमाण हे पंचेचाळीस पॉईंट तेवीस एवढे होते.
प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे उभारण्यात आला होता? पर्याय एक प्रवरानगर, पर्याय दोन कोल्हापूर, पर्याय तीन सांगली, पर्याय चार पुणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रवरानगर. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर या ठिकाणी उभारण्यात आला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या श्वान प्रशिक्षक कोण आहेत? महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या श्वान प्रशिक्षक कोण आहेत? पर्याय सुप्रिया शिंदे, मोक्षदा पाटील, तेजस्विनी सातपुते, आरती सिंह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सुप्रिया शिंदे. महाराष्ट्र पोलीस दलातील सुप्रिया शिंदे या पहिल्या श्वान प्रशिक्षक आहेत. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती करत असाल तर हा प्रश्न पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अन्नभाग्य योजना ही योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? पर्याय आहेत कर्नाटक, केरळ, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्नाटक. अन्नभाग्य योजना ही कर्नाटक या राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, आगा खान पॅलेस हा महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत अहमदनगर, मुंबई, पुणे, औरंगाबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन पुणे. आगा खान पॅलेस हा महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी आहे. हे पहा मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल आणि त्यामुळे ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देता तो प्रश्न तुमच्या जास्त वेळ लक्षात राहतो. त्यामुळे तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर अगोदर माहिती असेल तर तो प्रश्न क्रमांक आणि त्या प्रश्नाचा उत्तराचा पर्याय कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करायचा, ज्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर जास्त वेळ तुमच्या लक्षात राहील. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा कोणत्या वर्षी घेतली? पर्याय आहेत एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे छप्पन्न, एकोणावीसशे साठ.
या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे छप्पन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा कोणत्या वर्षी घेतली? त्याचबरोबर असा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा ही कोठे घेतली? ज्यावेळेस असा प्रश्न विचारण्यात येईल की शहराचं नाव विचारण्यात येईल तर शहराचं नाव काय असेल? ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये शहराचं नाव टाईप करायचं आहे. ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा ही कोणत्या शहरात घेतली या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणाला म्हटले जाते? पर्याय आहेत महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, महात्मा गांधी. या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, महात्मा फुले. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून महात्मा फुले यांचा उल्लेख केला जातो किंवा महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे म्हटले जाते. मित्रांनो, ही सराव स्पेशल सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला काही सूचना किंवा दुरुस्त्या वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ज्यामुळे आपण त्या दुरुस्त्या करून योग्य प्रकारे चांगले आणखीन अपडेट व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे कोणत्या चळवळीशी संबंधित होते? पर्याय आहेत पर्यावरण, ग्रामविकास, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला सबलीकरण. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, अंधश्रद्धा निर्मूलन. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलन या चळवळीशी संबंधित होते. वाचन प्रेरणा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पर्याय आहेत पंधरा ऑक्टोबर, चौदा नोव्हेंबर, एकतीस जानेवारी, आठ मार्च. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबर हा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय आहेत मीठ, कोळसा, पेट्रोलियम आणि मॅंगनीज.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पेट्रोलियम. मुंबई हाय हे नाव पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे. क्रमांक अठरा आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? पर्याय देण्यात आलेले आहेत इचलकरंजी, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई. या ठिकाणी योग्य पर्याय असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, इचलकरंजी. महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र इचलकरंजी हे मानले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते? पर्याय देण्यात आलेले आहेत जायकवाडी, कोयना, उजनी आणि यापैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर येत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या प्रश्नाला स्टार करून ठेवा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येते अशा विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, साधना या साप्ताहिकाची सुरुवात करणारे समाजसुधारक कोण आहेत? पर्याय देण्यात आलेले आहेत साने गुरुजी, विनोबा भावे, वि रा शिंदे, महात्मा फुले. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, साने गुरुजी. साधना या साप्ताहिकाची सुरुवात साने गुरुजी या समाजसुधारकांनी केली होती. त्यापुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. त्यामध्ये पर्याय देण्यात आलेले आहेत कोयना, भंडारदरा, उजनी आणि जायकवाडी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, जायकवाडी. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प हा जायकवाडी आहे. या ठिकाणी पाहूया आपण पुढील प्रश्न. गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे मराठीत रूपांतर केले, त्याचे नाव काय? या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियरच्या एका पुस्तकाचे जे मराठीत भाषांतर केले होते त्या भाषांतर केलेल्या पुस्तकाचे नाव त्यांनी काय ठेवले होते किंवा त्या पुस्तकाचे नाव काय आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत विकार विलसित, ज्ञानप्रकाश, हाय कास्ट वुमेन की यापैकी नाही. हा देखील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, विकार विलसित. गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियरच्या हॅमलेटचे मराठीत भाषांतर केले आणि त्याचे नाव विकार विलसित असे ठेवले. त्यानंतरचा प्रश्न आहे, माहितीचा कायदा ही संकल्पना कोणत्या देशाने जगाला दिली? पर्याय आहेत स्वीडन, फ्रान्स, भारत आणि इंग्लंड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो स्वीडन. माहितीचा अधिकार कायदा ही संकल्पना स्वीडन या देशाने जगाला दिलेली आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पोलिसांना टोपीऐवजी डोक्याला घट्ट बसणारी आर्मी कॅपसारखी नवीन कॅप कधीपासून देण्यात आली? पर्याय देण्यात आलेले आहेत दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दोन हजार एकोणावीस. महाराष्ट्रातील पोलिसांना टोपीऐवजी डोक्याला घट्ट बसणारी आर्मी कॅप सारखी नवीन कॅप ही मार्च एप्रिल दोन हजार एकोणावीस या वर्षीपासून देण्यात आली आहे. या अगोदर पोलिसांना गांधी टोपीसारखी एक उभी टोपी देण्यात आलेली होती, परंतु ती बदलून आता डोक्याला घट्ट बसणारी आर्मी कॅपसारखी कॅप पोलिसांना देण्यात आलेली आहे. ती देण्यात आलेली आहे एप्रिल दोन हजार एकोणावीसपासून. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. या ठिकाणी मित्रांनो आजच्या व्हिडिओचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील महिलांवर अत्याचार कमी व्हावेत म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कोणते पथक स्थापन करण्यात आले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि अजूनही आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पर्याय देण्यात आलेले आहेत मित्रांनो स्वामिनी पथक, दक्षता पथक, सक्षम पथक आणि दामिनी पथक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, दामिनी पथक. महाराष्ट्रातील महिलांवर अत्याचार कमी व्हावेत म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हे दामिनी पथक स्थापन करण्यात आलेले आहे. हे होते मित्रांनो आजचे पंचवीस प्रश्न. प्रश्न कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.